छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समतेचा वारसा लाभलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांनो, खर तर जगाच्या पाठीवर ज्या सगळ्या लढवय्या जाती समजल्या जातात त्या सगळ्या लढवय्या जातीमध्ये जगातली पहिल्या क्रमांकाची लढवय्यी जात म्हणून ज्या जातीचा समावेश केला जातो, त्यांचा उल्लेख केला जातो, ती जात म्हणजे मराठा. आणि त्या तमाम मराठ्यांना आव्हान आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज मोर्चे सुरू आहेत. आपण प्रत्येकानं आपापल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, कारण आपले मोर्चे हे कुण्या जातीच्या विरोधात नाहीत, कुण्या धर्माच्या विरोधात नाहीत. आपले मोर्चे हे आपल्या हक्क आणि अधिकारासाठी आहेत. आणि आपल्या हक्क अधिकाराकरता जो समाज रस्त्यावर उतरायला तयार असतो त्याच समाजाला अधिकार मिळतो, त्याच समाजाला हक्क दिला जातो. आणि त्याकरता आपण रस्त्यावर उतरून आपली ताकद दाखवणं आज गरजेचं आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आपलं अख्खं आयुष्य हे माती करता गेले ना, आता एक दिवस आपण जाती करता दिला पाहिजे, आपण रस्त्यावर आलं पाहिजे आणि ह्या आपली ताकद आपण दाखवून दिली पाहिजे. माझी पुन्हा एकदा आवर्जून विनंती आहे, कारण लक्षात घ्या, जब मराठा मचलता है तो भूचाल आ जाता है, मराठा चलता है तो बवाल आ जाता है. अरे मत छेड़ो उन मराठों को, क्योंकि मराठा बदलता है तो इतिहास बदल देता है. जय जिजाऊ, जय शिवराय.